S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. संगमनेर तालुक्यातील श्री क्षेत्र बाळेश्वर येथे तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्तानं संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल खताळ यांनी सपत्नीक दुग्धाभिषेक केलाय. यावेळी बाळेश्वर देवस्थान कमिटीचे अध्यक्ष शिवाजी फटांगरे, एम एम फटांगरे, किशोर डोके, रंगनाथ फटांगरे यांसह सदस्यांनी त्यांचा सत्कार केलाय. नवसाला पावणारं देवस्थान म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर श्री क्षेत्र बाळेश्वराची ख्याती आहे. शिवाचं हे बाळरूप पाहण्यासाठी आणि त्याचं दर्शन घेण्यासाठी पठार भागातील नागरिकांनी तिसऱ्या श्रावणी सोमवारी मोठी गर्दी केली. आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ यांच्या हस्ते श्री क्षेत्र बाळेश्वराला अभिषेक केला गेला. सह्याद्रीच्या उंच डोंगर शिखरावर श्री क्षेत्र बाळेश्वराचं मंदिर आहे. पठार भागातील दानशूर व्यक्तिमत्वांच्या माध्यमातून सध्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम प्रगतीपथावर आहे. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून श्री क्षेत्र बाळेश्वर देवस्थानकडे जाणाऱ्या रस्त्याचं काम सुरू आहे. पर्यटन विकास निधीतून या ठिकाणी लवकरच विकास कामं करणार असल्याची माहिती देवस्थानचे अध्यक्ष शिवाजीराव फटांगरे आणि एम एम फटांगरे यांनी दिली.
देवस्थान परिसरामध्ये आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय अमोल खताळ भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. श्री क्षेत्र बाळेश्वर देवस्थान आतापर्यंत खऱ्या अर्थानं दुर्लक्षित असं होतं, परंतु आता गेल्या वर्षभरापासून या ठिकाणी आम्ही पठार भागातील सर्व आमचे भाविक असतील, सर्व आमचे सहकारी असतील, यांच्या माध्यमातून लोकवर्गणीतून या ठिकाणी आम्ही कामं सुरू केलेले आहेत. मागच्या वर्षी आपल्या ता जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार विखे पाटील यांनी संगमनेरच्या आपल्या ह्या कमानीजवळ येऊन आपल्या या रस्त्याचं त्यांनी भूमिपूजन केलं आणि आपला हा परिसर क वर्ग तीर्थक्षेत्रासाठी प्रस्ताव द्या, आपण तातडीनं मंजूर करून आपण त्यांनी असं साहेबांनी आपल्याला आश्वासित केलं होतं. त्यानुसार आपण गेल्या एक महिन्यापूर्वी आपला पूर्ण प्रस्ताव, परिपूर्ण प्रस्ताव पंचायत समितीमध्ये आपण सादर केलेला आहे. आवश्यक कागदपत्र दिलेली आहेत. फक्त पंचायत समितीमार्फत तो पुढे जाऊन सही होऊन पुढे जाणं गरजेचं आहे आणि तो प्रस्ताव मंजूर झाला तर निश्चितपणे आपल्या शासनाच्या माध्यमातून, आपल्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला भाविकांना चांगल्या सुविधा देता येतील, एक चांगलं पर्यटन स्थळ या ठिकाणी आपल्याला उभा उभं करता येतील करता येईल.
भाऊ, आता सांगायला आनंद वाटतो की आम्ही पाण्याची खाली सोय केलेली आहे, मोठी विहीर खोदलेली आहे. थोड्या दिवसात आपल्याला वरती पाणी आणायचं आहे. दीपावलीपर्यंत हे पाणी आणण्याचं आपण नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर हा संपूर्ण परिसर वन विभागाच्या अखत्यारीत असल्यामुळं या ठिकाणी आपल्याला दीड दीड एकर जमीन आपण वन विभागाकडून तीन दोन मध्ये या देवस्थानाला दिलेली आहे. त्याचबरोबर वन विभागाने या ठिकाणी वन पर्यटनाचा मोठा आराखडा सवि सविस्तर आराखडा या ठिकाणी तयार केलेला आहे. जवळपास चौदा कोटीचा आराखडा पाच वर्षाचा तयार केलेला आहे आणि तो राज्य शासनाच्या निसर्ग पर्यटन मंडळाच्या मान मान्यतेसाठी त्यांच्यापुढे सादर केलेला आहे. तो आराखडा एकदा मंजूर झाला की आपण आपल्या परीनं जिल्हा नियोजन असून, आपल्या लोकप्रतिनिधी फंडमधून असून किंवा राज्य पर्यटन योजनेमधून असून त्यासाठी जर आपल्याला भरीव निधीची गरज लागणार आहे आणि त्या कामी निश्चितपणे आपलं सहकार्य या ठिकाणी असेल आणि हा परिसर एक चांगलं सुंदर पर्यटन क्षेत्र व्हावं आणि या ठिकाणी भाविकांना चांगल्या सुविधा, भक्तनिवास असेल, दर्शन रांग असेल, पाण्याची सुविधा असेल, या सगळ्या बाबी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सहकार्याने मार्ग मार्गस्थ होतील अशी आशा करतो. आपण या ठिकाणी सकाळी या पवित्र दिनी आज तिसरा सोमवार, आज आपल्या श्रावण महिन्यातील अतिशय महत्त्वाचं हे पर्व आहे आजचं, या ठिकाणी आपण सपत्नीक आलात, या परिसराला भेट दिली. मी सर्व तमाम आमच्या श्री क्षेत्र बाळेश्वर देवस्थान ट्रस्टच्या सर्व विश्वस्त यांच्या वतीने, तमाम पठार भागातील सर्व भाविक जनतेच्या वतीने आपल्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
वर्ग दर्जामध्ये आमचं हे देवस्थान मार्गी लावण्याचं काम हे तुमच्यावरती आम्ही खऱ्या अर्थानं हक्कानं सोपवत आहे आणि ते तुम्ही पूर्ण करा अशा प्रकारची मी तुम्हाला विनंती करतो. आणि आपण आपली भरभराट हो बाळेश्वर चरणी देवस्थान ट्रस्ट कमिटीच्या वतीनं तुम्हाला दीर्घायुष्य लाभो, भरभराट हो अशा प्रकारची नम्र विनंती प्रार्थना मी बाळेश्वर चरणी करतो. आणि पुनश्च एकदा आपलं सर्वांचं देवस्थान ट्रस्ट कमिटीच्या वतीनं, तमाम पठार भागाच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक अंतःकरणपूर्वक सहर्ष स्वागत करतो.
आगामी जिल्हा नियोजन बैठकीत परिपूर्ण प्रस्ताव तयार करा. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून या देवस्थानला अवर्गत देवस्थानमध्ये घेण्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही आमदार अमोल खताळ यांनी दिली आहे.
आज श्रावण महिन्यातील अतिशय पावन पर्व म्हणून श्रावण महिना ओळखला जातो. त्यातील तिसऱ्या सोमवार निमित्त श्री क्षेत्र बाळेश्वर येथे बाळेश्वर महाराजांचं दर्शन घेऊन अभिषेक करण्याचं आज मला योग आला. अतिशय चांगल्या पद्धतीने इथं अध्यक्ष साहेब असतील, फटांगरे साहेब, आमचे रंगनाथ नाना असेल, किशोर भाऊ असेल, महाराज असेल, ताई असेल, सर्वच विश्वस्त मंडळाने यापूर्वीचं बाळेश्वर आणि आत्ताचा बाळेश्वर विकासाच्या बाबतीत चांगली सुरुवात झाली आहे.
त्यामुळे सर्वप्रथम तर मी आज दर्शन घेताना या सर्व तमाम संगमनेर तालुक्यातील, महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बळीराजा सर्वच सुखी समृद्धी लाभू द्या, चांगल्या पद्धतीने पाऊस होऊन द्या आणि बाळेश्वर देवस्थानाचा सुद्धा ज्या पद्धतीने दिवसेंदिवस प्रचंड महिमा ऐकून लोक बाहेरून खूप लांबून लांबून दर्शनासाठी येत असतात. आत्ताच अध्यक्ष साहेबांनी जी कवर्गासाठी मागणी केली, निश्चितच या निमित्ताने मी सांगतो, आपले कागदपत्र परिपूर्ण दाखल झाल्यानंतर येणाऱ्या पुढील जिल्हा नियोजन समितीमध्ये मी स्वतः पालकमंत्री आदरणीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना विनंती करून यांच्याशी चर्चा करून श्री क्षेत्र बाळेश्वर देवस्थान हे यापूर्वीच कवर्गामध्ये येणं तसं अपेक्षित होतं, परंतु हरकत नाही, आता कवर्गामध्ये आपण घेऊन राहिलेला जो काही विकास आहे त्यासाठी निश्चित मी या देवस्थानाबरोबर राहील. कारण यापूर्वी सुद्धा मी आमदार नसताना बऱ्याच वेळेस देवस्थानाला दर्शनासाठी आलोय. बाळेश्वर महाराजांचं एक जागृत देवस्थान म्हणता येईल आणि निश्चित त्यांचा मला सुद्धा यापूर्वी आशीर्वाद मिळालेला असल्यामुळं मी दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये येण्याचा संकल्प केलेला आहे. त्यामुळं आज तिसऱ्या सोमवार निमित्त अभिषेक करून अतिशय मन प्रसन्न झालंय. अशीच बाळेश्वर महाराजांची माझ्यावरती कृपा आशीर्वाद राहो, त्यांनी मला या मायबाप जनतेची सेवा करण्याची अशीच पुढे संधी देवो अशी प्रार्थना केली.
तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्तानं अनेक दानशूर अन्नदात्यांनी या ठिकाणी भाविकांसाठी खिचडीचं वाटप केलं. देवस्थानच्या माध्यमातून भाविकांना पिण्याचं पाणी उपलब्ध व्हावं यासाठी विहीर खोदली गेली आहे. दिवाळीपर्यंत श्री क्षेत्र बाळेश्वर देवस्थानपर्यंत पाईपलाईननं पाणी नेण्याचा मानस आहे, असं देवस्थान कमिटीनं सांगितलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.